चाकण येथील श्री SP Deshmukh शिक्षण संस्था संचलित विद्या व्हॅली इंटरनॅशनल स्कूल व विद्यानिकेतन इंग्लिश मीडियम स्कूल यांच्या संयुक्त विद्यमाने शाळेमध्ये 79वा स्वातंत्र्य दिन सोहळा उत्साही व देशभक्तिमय वातावरणात संपन्न झाला. पद्मश्री पुरस्कार प्राप्त आणि अर्जुन पुरस्कार प्राप्त फ्री स्टाईल जलतरणपटू सुवर्णपदक विजेते मुरलीकांत राजाराम पेटकर यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. याप्रसंगी माजी सैनिक सेवानिवृत्त दत्तात्रय सुक्रे, अमित मोहिते पाटील, हर्षल वाघेला, संस्थेचे संस्थापक साहेबराव देशमुख, सुमनताई देशमुख, अध्यक्ष शामराव देशमुख, सचिव डॉक्टर रोहिणीताई देशमुख, उपाध्यक्ष अक्षयराज देशमुख, संचालिका हर्षलताई देशमुख, संचालक TP Sonawane यांच्यासह पालक आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. देशभक्तीपर गीतगायन, नृत्य, नाटक, पिरॅमिड, डंबेल्स, ताली, योगा आदी सांस्कृतिक कार्यक्रम सादर करण्यात आले. मल्लखांबाची चित्तथरारक प्रात्यक्षिके प्रमुख आकर्षण ठरली. आझाद हिंद सेनाचे ऑपरेशन सिंदूर तक या विषयावर सादर केलेल्या नाटकाने स्त्रियांचे स्वातंत्र्य संग्रामातील सद्यस्थितीत असणारे भारतीय सैन्यात असणारे योगदान अनुभवले. इयत्ता सातवीतील स्पृहा मोहिते व इयत्ता दहावीतील अनघा विखे या विद्यार्थिनींनी आपल्या अनोख्या शैलीत केलेल्या भाषणाने सर्वांना मंत्रमुग्ध केले. महाराष्ट्र राज्य शिष्यवृत्ती स्पर्धेत विशेष प्रावीण्य मिळवलेले विद्यार्थी श्रावणी शेवाळे, वेदांगा माळी तसेच 14 वर्षाखालील मुलांचा फुटबॉल संघ, 17 वर्षाखालील मुलींचा फुटबॉल संघ, लोकमत आयोजित गायन स्पर्धेत प्रथम उत्तेजनार्थ पारितोषिक प्राप्त विद्यार्थिनींचा सत्कार करण्यात आला. विद्या व्हॅली इंटरनॅशनल स्कूलच्या मुख्याध्यापिका स्वाती रणदिवे तसेच विद्यानिकेतन इंग्लिश मीडियम स्कूलचे मुख्याध्यापक दीपक शिंदे यांनी कार्यक्रमाला मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सक्षम कढणे, शिवांजली गायकवाड, शिवम बोराडे, देवयानी मुर्रे या विद्यार्थ्यांनी केले. सोहळ्याची सांगता उपशिक्षिका मेघना दासगुप्ता यांच्या आभार प्रदर्शनाने झाली आणि वंदे मातरमच्या गीतगायनाने झाली.